लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडीतील तीन चिमुकल्यांनी संयम श्रद्धेचा आदर्श दाखवत जीवनातील पहिला रोजा केला संपन्न. देवणी तालुक्यातील वलांडी येथील मौलवी ऑफिस इब्राहिम तांबोळी यांचा एक चिमुकला आणि रिपब्लिकन वार्ता चॅनलचे लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन यांचा एक मुलगा ज्याचे वय 6 वर्ष आणि एक मुलगा ज्याचे वय 9 वर्ष, या चिमुकल्यांनी रमजान महिन्यातील आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केलाय. त्यांच्या या श्रद्धा आणि समर्पणामुळे संपूर्ण गावात कौतुकाचा वर्षाव होतोय. रमजानचा पवित्र महिना 2 मार्च 2025 पासून सुरू झाला असून या महिन्यात रोजाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. मुस्लिम बांधव पहाटे 5 वाजता सहरी करून दिवसभर अन्न पाणी न घेता उपवास करतात आणि 5 वेळा नमाज अदा करतात. त्यामध्ये तराबी नमाजचे विशेष महत्त्व आहे. तर रोजाच्या काळात कुराण वाचन करतात. असे संपूर्ण इस्लाम धर्मात वाचन पठण या काळात करतात. इस्लाम धर्मामध्ये या 5 स्तंभांपैकी एक असलेल्या उपवासाला मोठे महत्त्व आहे. सध्या उन्हाळ्याच्या कडाक्यातही या चिमुकल्याने समर्पित भावनेने जीवनातील रोजा पूर्ण केल्याने गावातील मुस्लिम बांधवांनी त्यांना आशीर्वादाचा वर्षाव करून त्यांच्या जीवनातील सुखसमृद्धीची वाटचाल करण्याचा आशीर्वाद दिला. या चिमुकल्यांचे नाव आरजू सगीर मोमीन 9 वर्ष, अब्दुल्ला इस्माईल तांबोळी 7 वर्ष, बुशरा सादिक शेख 9 वर्ष. या छोट्या वयात हे चिमुकले आपला जीवनातील पहिला रोजा पूर्ण करून समाजात एक पवित्रता, धार्मिक रोजाचे महत्त्व दाखवून दिल्याने वलांडीसह परिसरात त्यांच्या तपश्चर्यामुळे गावात त्यांच्याबद्दल आदर आणि प्रेरणादायी केल्याची चर्चा चालू आहे. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.